ओम साईराम. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ब्लाऊज कटिंग. तर हा साधा ब्लाऊज आहे आणि जे रेडीमेड पेपर पॅटर्न असतं त्यावरून आपण ब्लाऊज कटिंग कसा करायचा ते आज आपण इथे शिकणार आहोत. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, हे जे तुम्हाला दिसत आहे पेपर कटिंग ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जर कोणी नसेल बघितलं तर तो व्हिडिओ बघून घ्या मैत्रिणींनो, पेपर कटिंग कसं करतात. आणि जर कोणाला पेपर कटिंग ऑर्डर करायचे असतील तर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. ठीक आहे, चला तर आता आपण हे पेपर पॅटर्न कसे ठेवायचे, ब्लाऊज पीसावरती ब्लाऊज पीस कसं घडी घालायची, कसं ठेवायचं, त्यानंतर उंची कमी जास्त कशी करायची पॅटर्नवरून, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि खूप मोठा प्रश्न आहे. तर आज आपण काय करणार आहोत, या प्रश्नाची सर्वांची आज तुम्हाला इथे उत्तरे मिळणार आहेत. पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग कसा करायचा. ठीक आहे, तर जो ब्लाऊज पीस होता तो जरा क्रॉसमध्ये होता म्हणून मी सरळ करून घेतला आणि ओपन बाजू आहे ती माझ्याकडे आहे ब्लाऊजची आणि बंद बाजू जी आहे ती समोर आहे. आता इथं बघा, उंची आपली 14 आहे बरोबर, आणि त्यामध्ये आपण 1 इंच ॲड केले म्हणजे ही पॅटर्नची उंची किती आहे 15. ठीक आहे, जर तुमची इथं 15 उंची आहे आणि तुम्हाला 15 प्लस 1 इंच आपण घेत असतो बरोबर का नाही शिलाईसाठी, तर इथं वाढवायची कशी, तर बघा खालच्या बाजूने काय करायचं, 1 इंचावरती माप टाकायचं आणि त्यावरती हे पॅटर्न जशाच तसं ठेवून घ्यायचं आणि आखून घ्यायचं, कटिंग करायचं. ठीक आहे, आता बघायची उंची आपली बरोबर आहे का, उंची 15 प्लस 1 इंच म्हणजे 16 आहे का, अशी पूर्ण टेपची घडी घालून उंची मोजून घ्यायची. आता इथं माझे काय करायचे, उंची बरोबर त्यामुळे मी काहीच करणार नाही. पण जर तुम्हाला आता इथं उंची कमी करायची, मागील भागामध्ये उंची कमी करायची, तर काय करायचं, उंची तुमची 13 आहे आणि पॅटर्नवर तर भरपूर उंची आहे, मग तुम्ही कमी कशी करणार, तर काय करायचं, तुमची उंची 13 प्लस 1 इंच 14 वरती खून करून घ्यायची अशी आणि त्यावरती खाली सरकून पॅटर्न ठेवायचं. तर तुम्हाला दिसत असेल खालच्या साईडने आपलं 1 ते 1.5 तुमचं काय असेल ते आपलं कमी होऊन जातं पॅटर्नवर बरोबर. शोल्डर मुंडा तेवढाच ठेवायचा, फक्त उंची कमी जास्त करायची. आता इथं मी अजिबात उंची कमी केलेली नाही मागील भागाला, कारण की बरोबर उंचीनुसार मी हे पेपर कटिंग केलेलं होतं. फक्त तुम्हाला सांगण्यासाठी मी इथं उंची कशी कमी जास्त करायची ते इथं सांगितलेलं आहे. आता मी पॅटर्न सगळीकडून आखून घेतले. आता आपल्याला काय करायचंय, क्रॉसपट्टी काढायची. तर क्रॉसपट्टी कशी काढणार आपण बघा, तर क्रॉसपट्टी जो आपला खालच्या बाजूला ओपन कपडा असतो ना तो आपल्याला घडी घालून घ्यायचा आहे, जेवढा आपला मागील भाग आहे तिथपर्यंत. आणि तिथे आपल्याला काय करायचं, ही क्रॉसपट्टी. आता खूप मैत्रिणींना प्रश्न पडला असेल की ताई तुम्ही दोनच काढल्या जॉईंट, तर मैत्रिणींनो जर तुम्ही 4 काढल्या वेगवेगळ्या तर तुम्हाला तिथे जॉईंट द्यावा लागेल, म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने कपड्याची घडी घालायची आणि त्यावरती क्रॉसपट्टी काढून घ्यायची. आता मी ही क्रॉसपट्टी सुद्धा काढून घेतली, ती बाजूला ठेवून देऊया. आता आपले बाकीचे भाग आहेत. आता बाकीच्या भागामध्ये आपण उंची कशी कमी जास्त करायची, तुम्ही म्हणता की ताई तुम्ही पुढच्या मागील भागामध्ये उंची कमी केली जास्त केली ते सांगितलं, पण आता पुढे तर क्रॉसपट्टीमध्ये तर केलीच नाही. आता इथे पुढे बघूया आपण. तर बाही उंची आपली जी बाही आहे ती जर आपण इकडचं काढली, आता जर छोटं माप असेल ब्लाऊजचं आपलं बरोबर साईजचं छोटं माप असेल तर बाही आपली इथे निघत असते, पण जर आता मोठं माप असेल तर ती बाही आपली तिथं निघत नाही, जॉईंट द्यावं लागतं. त्यामुळे आपण काय करणार, पण्यावरती ही बाही काढणार. त्यानंतर मुंडा इथे काढणार आहोत, त्यानंतर जी कटोरी आहे ती इथं काढणार आहोत. आता पुढच्या साईडला उंची कशी कमी जास्त करायची ते आपण इथं शिकणार आहोत. आता बघा हे जे पॅटर्न आहेत ते मी जशाच तसे ठेवलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला पुढे, आता मागे उंची कमी जास्त केली, पण आता पुढे कशी करणार, पुढे पण करावीच लागणार ना. तर बघा जे आपला कटोरी आणि मुंड्याचा हे दोन भाग असतात तर त्यामध्ये आपल्याला उंची कमी जास्त करायची असते. आता हा मुंड्याचा भाग आहे बरोबर, तर खालच्या बाजूने तो तुम्हाला जर वाढवायची असेल तर खालच्या बाजूने वाढवायची आणि कमी जर करायची असेल तर आतमध्ये कमी करायची. लक्षात आलं? इथं फक्त खालच्याच साईडला, हा कोणत्याही आकारामध्ये बदल करायचा नाही, फक्त खालच्या बाजूला. आता मी हे आखून दाखवते आणि परत एकदा तुम्हाला सांगते म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर बघा जसं आहे तसं आखून घेतलं. मोंड्याचा आकार तिथे कुठे बदल करायचा नाही, फक्त बघा कुठे करायचा आहे, खालच्या बाजूला जी आपली सरळ लाईन आली आहे त्याच्या खाली उंची वाढवायची असेल आणि कमी जर करायची असेल तर तिथेच आतमध्ये उंची कमी करायची, ते पण कापडावरती, पेपरवरती नाही. त्यानंतर कटोरीमध्ये आपल्याला उंची वाढवायची आणि कमी कशी करायची ते आपण इथे बघूया. तर बघा कटोरी जशी आहे तशी मी आखून घेतली. पुढच्या साईडला कटोरी आणि मुंड्यामध्ये उंची कमी जास्त करायची असते. बघा आपल्याला जर कमी करायची असेल तर जे आपला त्रिकोण आलेला आहे कटोरीचा आकार तिथे कमी करायचे आतमध्ये, आणि वाढवायचे असेल तर खाली वाढवायचे. लक्षात आलं? पुढच्या साईडला उंची कमी जास्त करायची. आता आपण बाही उंची बघूया. तर मैत्रिणींनो बाही उंचीमध्ये तुम्हाला वाढवायची असेल, सॉरी कमी करायची असेल तर खाली सरकून ठेवायची आणि वाढवायची असेल तर बघा अशी, हे पहा अशी वरती सरकून ठेवायची बाही. आता आपण काय करूया, माझी बाही तर मी बरोबर काढलेली आहे, बरोबर का नाही. आता जर तुम्हाला वाढवायची असेल तर कापडाचे थोडे वरती सरकून ठेवायची बाही, म्हणजे तुमची उंची वाढल्या जाईल बाहीची. आणि त्यानंतर कमी करायची असेल तर काय करायचं, आता तुमची 5 इंच असेल तर त्यामध्ये 1 इंच ॲड करून तुम्ही 6 इंच बाही उंचीवर खून करायची बघा अशी. आणि जी बाही आहे ती थोडीशी अशी खाली सरकून ठेवायची. लक्षात घ्या, खूप आपली बाही उंची जी आहे ती कमी होऊन जाईल. तर त्यानंतर काय करायचंय, बाही उंची तर तुम्हाला समजली, पण आता इथे मला तर बाही उंची फक्त तुम्हाला सांगण्यासाठी मी तिथं सांगितलेलं आहे, पण मला इथे कमी जास्त करायची नाही म्हणून मी जशी आहे तशी आखून घेतली. तुम्ही पण तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर खाली वरती बाही उंची सरकून ठेवायची, कमी जास्त बाही उंची होऊन जाईल. लक्षात आलं तुमच्या बाही उंची कमी जास्त कशी करायची? कटोरी आणि मोंडा आणि मागील भाग तर खूप सोपा आहे. तर बघा आपले जे जॉईंट क्रॉसपट्टी आपण अगोदर कटिंग केलेला आहे तर ती क्रॉसपट्टी आपण बाजूला ठेवली. आता आपण बाकीचे पार्ट जे आहेत ते कटिंग करून घेऊया.
तर खूप सोपं आहे मैत्रिणींनो, खूप छान छान आणि तुम्हाला घरात बसून पूर्ण ब्लाऊज शिकण्याचा आनंद मिळत आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ खूप मैत्रिणी आहेत, तुम्हीच असं नाही, फक्त काय करायचं, व्हिडिओ जो आहे तो स्किप करायचा नाही, म्हणजे व्हिडिओ पळवायचा नाही. तुम्ही जर व्हिडिओ पळवला तर तुम्हाला अजिबात त्याच्यामध्ये काय केलंय, कसं सांगितले, काय काय सांगितले मध्ये माहिती ती अजिबात समजणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचंय, सावकाश व्हिडिओ बघायचा आहे, नक्की तुम्हाला शिवणकाम येणार आहे. कुठेही जायची गरज नाही, घरात बसून तुम्हाला मोफत व्हिडिओ बघायला मिळतात, त्याचा तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्यायचा आहे आणि घरात बसून शिकायचं आहे, ते पण आपल्या मोबाईलवरती, बरोबर. जे की आपण दुसऱ्याचे स्टेटस बघण्यामध्ये वेळ वाया घालवतो तेच आपल्याला इथे वेळ घालवायचा आहे, जे आपल्या भविष्यामध्ये आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे, चार पैसे कमवणार आहोत यावरून. यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आता पूर्ण ब्लाऊज कटिंग झालं, आता पाठीचे टक्स बघूया. तर बघा, पाठीच्या टक्सची रुंदी आपण 4 इंच आणि जेवढी रुंदी घेऊ तेवढीच आपल्याला उंची घ्यायची. त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच टाकायचा आणि क्रॉसमध्ये आपण हे टक्स मारायचे असतात. तर मी तुम्हाला पेपर कटिंगवरती सांगितलेलं आहे पाठीच्या टक्सची सर्व माहिती. आता मैत्रिणींनो, पूर्ण ब्लाऊज कटिंग तर झालेला आहे. आता टिचिंग, तर टिचिंगचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तोपर्यंत तुम्ही ब्लाऊजची मापे घ्यायला शिका, पेपर कटिंगची प्रॅक्टिस करा, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करा. तर नवीन असाल तर साधे, एकदम साधे ब्लाऊज कटिंग करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते समजलं असेल, पेपर कटिंग समजलं असेल, ब्लाऊज कटिंग कसं केलं ते पण समजलं असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. रेडीमेड पेपर पॅटर्नसाठी मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.